मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणी कामात भ्रष्टाचार करणाऱ्या कंत्राटदारावर गुन्हा दाखल करावा अशा मागणीचं निवेदन कागल तालुका शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं तहसीलदार अमरदीप वाकडे यांना देण्यात आलं. यावेळी शिवसैनिकांनी तहसील कार्यालयासमोर निदर्शनं केली. मालवण राजकोट किल्ल्यावर चार महिन्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अठ्ठावीस फूट उंच पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. सोमवारी दुपारी जोरदार वाऱ्यामुळे हा पुतळा कोसळला. हा पुतळा कोसळल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. वीस कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या या पुतळ्याच्या कामात कंत्राटदारासह संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी मोठा भ्रष्टाचार करत घाई गडबडीत हा पुतळा उभारला. त्यामुळे संबंधित अधिकारी आणि कंत्राटदारावर गुन्हा दाखल करावा, तसंच सर्वपक्षीय कमिटी नेमून या कामाची चौकशी करावी आणि महिनाभरात या ठिकाणी नवीन पुतळा उभारण्यात यावा या मागणीसाठी कागल तालुका शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं कागल तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. तहसीलदार अमरदीप वाकडे यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी संपूर्ण महाराष्ट्रासह शिवप्रेमींची जाहीर माफी मागावी, तसंच त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करावी अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे, तालुका प्रमुख शिवगोंडा पाटील, तालुका संघटक मारुती पुरीबुवा, अजित मोडेकर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.